गृहराज्यमंत्री श्री योगेश कदम यांचा दौरा होता आणि ते जेव्हा पुण्यात येणारे कळलं त्यावेळेला त्यांनी मलाही निमंत्रित केलं बैठकीसाठी. ते आज दिवसभर आढावा घेत आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही ठिकाणी आणि त्यात त्यांचं रेग्युलर नियमित बैठकीच्या बरोबर मी चार पाच प्रश्न समोर मांडले आणि त्याच्यामध्ये एक पहिला म्हणजे जो आहे तो म्हणजे पुण्यातल्या वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये. तर यामध्ये सिग्नलची व्यवस्था पुणे शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या कडून पुणे पोलिसांकडे सोपवण्यात यावी हा प्रस्ताव अजूनही विचाराधीन आहे. बरेच वर्षापासून हा प्रयत्न चाललेला आहे. तर तो प्रस्ताव सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी पाठपुरावा करतो असं श्री योगेश कदम गृहराज्यमंत्री यांनी सांगितलं. दुसरा महत्त्वाचा विषय असा झाला की नवीन दंडसंहितेनुसार काही गुन्हे बी समरी केली जाते, म्हणजे ते रद्द केले जातात. परंतु दंडसंहितेत असं म्हटलेलं आहे की असे कुठलेही गुन्हे रद्द करता कामा नयेत, तर त्याचं पुनर्निरीक्षण करा अशा मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर बाराशे तेराशे पॉक्सोच्या केसेस आहेत शहरामध्ये, त्यामधल्या मुलींना प्रत्येक तारखेच्या आधी कळवणं क्रमप्राप्त असतं की तुमची तारीख आहे आणि त्यांना काही अडचण आहे का. त्याच्यात मला विशेष गोष्ट वाटली तर म्हणजे पुणे शहर पोलिसांकडे साधारण बाराशे केसेस पॉक्सोच्या आहेत. त्या प्रत्येक मुलीला दर महिन्यात तारखेच्या वेळेला पुणे पोलीस फोन करतात, काय अडचण असेल तर गृहभेट देतात. आणि मी त्यांना असं सुचवलं की त्या मुलींची उमेद वाढवण्याच्या दृष्टीने काही साहित्य उपसभापती कार्यालय आणि स्त्री आधार केंद्र म्हणून जर का आम्ही त्यांना दिलं तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल का, तर एक त्याच्यासाठी त्यांचा अत्यंत सकारात्मक प्रतिसाद होता. त्याखेरीज पुणे शहराची वस्ती वाढतीये म्हणून महिला दक्षता समित्या पोलीस स्टेशन पुरत्या ज्या मर्यादित आहेत तशा न ठेवता बीट स्तरावरती महिला दक्षता समित्या कराव्यात असं सुचवलं. त्याच्यावरती पोलीस दिदी हा जो उपक्रम आहे तो शाळा कॉलेज पुरता मर्यादित आहे, तर त्या बीटचे जे कॉन्स्टेबल्स आहेत त्यांना त्या परिसरामध्ये सुद्धा सातत्याने ते जातच असतात, तर त्यांना महिलांची समिती बीट स्तरावरती करावी याला पण सीपींनी मान्यता दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल ते सकारात्मक होते. याखेरीज ड्रग्जचं प्रमाण कमी झालं पाहिजे, वाहतूक कोंडी आणि अपघातासाठी सायकल प्रेमींसाठी सुरक्षिततेची पावलं उचलली गेली पाहिजेत, पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत. उलटे लोक जातात सकाळच्या वेळेला बऱ्याच ठिकाणी, म्हणजे दुचाकीवरती चारचाकीवरती, त्याला प्रतिबंध झाला पाहिजे. या सगळ्या मुद्द्यांच्यावरती अतिशय चांगली प्रतिक्रिया होती. ऑनर किलिंगची एकही घटना पुणे शहरात घडलेली नाहीये, परंतु ऑनर किलिंग हे एक टायटल गुन्ह्यांच्या मध्ये असावं जेणेकरून एखादी जरी ऑनर किलिंगची घटना घडली तर त्याची गांभीर्याने दखल घेतली जाईल.
ते विमाननगरमध्ये जो हल्ला झाला, मुलीचा खून झाला, त्याच्याबरोबर राष्ट्रीय महिला आयोग दोन दिवस झालं पुण्यात आहे.
त्या
त्या मुलीच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्या असं सुद्धा म्हटलंय. मात्र पुढं काही इथल्या सगळ्या कंपन्यांना सुरक्षेसंदर्भात काही चर्चा होते का? कंपन्यांना काही सूचना दिल्या जात आहेत का? कारण ते कंपनीच्या प्रिमायसेसमध्येच झालेली आहे.
मुळामध्ये एक असं आहे वस्तुस्थिती की त्या संबंधित मुलीने चार लाख रुपये त्या व्यक्तीकडून घेतलेले होते, म्हणजे त्यांची अंतर्गत आर्थिक बाब आहे सगळी. तर अशा वेळेला या संदर्भामध्ये हे जसं महिलेवरचा अत्याचाराचा आहे तसा आर्थिक देवाणघेवाणातील झालेला सुद्धा हल्ला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की सुरक्षितताच्या संदर्भात एसओपी दिलेले आहेत, त्याचं गाईडलाईन करण्याच्यासाठी म्हणून पुणे शहर पोलिसांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
अ, ताई, शाळा महाविद्यालयांमध्ये लहान मुलांवर, तरुणींवर अन्याय अत्याचाराच्या घटना मागील काही दिवसात घडलेल्या आहेत. त्या दृष्टीने आपण कशा प्रकारचे प्रयत्न करतो, काय पावलं उचलतो किंवा पोलिसांना काय निर्देश दिलेत का?
त्याच्या संदर्भात खूप चांगली चर्चा झाली आणि महत्वाचं म्हणजे शाळांमध्ये जर का शिक्षकांकडून किंवा त्यांच्याकडून हलगर्जीपणा झाला आणि मुलींना शिकवत असताना गैरफायदा घेता येईल आणि तिथे कुणीच महिला शिक्षक नसेल अशी जर का परिस्थिती असेल तर शाळांना जबाबदार धरता येईल आणि त्यासाठी वेळप्रसंगी जे जे ऍक्टनुसार सुद्धा आम्ही कारवाई करू असं पोलिसांनी सांगितलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये बालकांच्या संदर्भामध्ये दुर्लक्ष झालेलं असतं म्हणून. दुसरा प्रश्न असा शाळांच्या संदर्भात सांगितला की शाळांमध्ये ज्या घटना घडतायत त्याचे मॅपिंग करायला पाहिजे पूर्ण, की कुठे कुठे अशा शाळा आहेत की ज्या शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात मुलं जातात, पण त्याचबरोबर कॅरेक्टर सर्टिफिकेट ड्रायव्हर्स आणखी त्यांची वाहतूक करणाऱ्या मुला मुलांची वाहतूक करणाऱ्या ड्रायव्हर्स याबद्दल परिवहन विभागाचं परिपत्रक आहे, तर त्याचं व्हेरिफिकेशन पोलिसांकडून केलं जातं, तर ते जवळजवळ दहा बारा हजार लोकांचं व्हेरिफिकेशन चाललेलं आहे, तर ते सुद्धा लवकर आम्ही वेगाने करू असं सांगितलं. कारण नऊ फेब्रुवारीपासून माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा दिवस महसूल विभागाने एक कागदपत्रांच्या संदर्भातली शिबिरं आणि मोहीम हाती घेतलेली आहे. तर मग याच्याचमध्ये ही पोलीस व्हेरिफिकेशनची नो पेंडन्सी स्कीम मुख्यमंत्र्यांच्या अंतर्गत आहे, तर त्या स्कीमला सुद्धा आम्ही चालना देऊ, जेणेकरून ड्रायव्हर्स आणि परिचर बसमध्ये त्यांच्या कॅरेक्टर सर्टिफिकेटची नोंदणी वेगाने करण्यात येईल.